नमस्कार, S G kitchen Marathi तडका ह्या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण नवीन प्रकारचे असे हे वरण पाहणार आहोत, सांबर. हे मी आप्यासोबत केलेलं होतं, तर हे म्हणलं आपल्या तुमच्या सोबत ह्याची रेसिपी शेअर करावी. तर इथे डाळ घेतलेली आहे वाटीभर, तुरीची डाळ आहे ही. तर हिला स्वच्छ असे दोन तीन वेळेस आपल्याला धुवून घ्यायचं आहे. अगोदर धुवून ठेवून आपण हे बाजूला ठेवूया. आणि इथे पाणी ठेवलेले आहे दोन ग्लास, ती अगोदर आपण उकळी आणून घेऊया. पाण्याला उकळी आलेली आहे, तर आता ही आपण बाजूला ठेवूया आणि ह्याच्यावर एक गॅसवर एक कुकर ठेवून घेऊया. कुकरमध्ये आपल्याला एक चमचा तूप टाकायचं आहे. मी इथे तूप वापरलेलं आहे, तुम्ही ह्या ठिकाणी तेल पण वापरू शकतात. तुपाऐवजी तेल पण वापरू शकतात आणि तेलाऐवजी तूप पण वापरू शकतात. खूप कमी ऑइलमध्ये हे रेसिपी होणार आहे. एक चमचा फक्त मी इथं तूप वापरलेलं आहे, ह्यापेक्षा पण आपण कमी वापरू शकता. इथे एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे टाकलेले आहेत. मोहरी जिरे तडतडले की ह्यामध्ये आता बारीक चिरलेल्या मिरच्या टाकून घेऊया. आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही मिरची ह्या ठिकाणी. आमच्याकडे थोडे तिखट खातात त्यामुळे मी जास्त वापरलेली आहे. तर हे आपण परतून घेऊया आणि ह्यामध्येच आता लसूण टाकून घेऊया आपण. अगोदर हे छान असं भाजू द्यायचे आहेत, मिरच्या परतून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. आणि आता ह्यामध्येच आता आपण लसूण टाकायचा आहे. लसूण परतून घेऊया. हे पहा, असा ब्राऊन कलरला आला लसूण. ह्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता व्यवस्थित परतून घेऊयात. ह्यामध्ये आता आपण वाटाणे टाकून घेऊयात. हे हिरवे वाटाणे आहेत, वरणाला मस्त अशी टेस्ट येते ह्यामुळे. आणि हे टमॅटो आहेत, दोन टमाटे आपले रफली चिरून घेतलेले आहेत, हे कट करून घेतलेले आहेत. तर ह्यामध्ये आपण हे टाकून परतून घेऊया. आणि हे एक वांगा आहे मोठं, ते पण आपण कट करून घेतलेलं आहे रफली. आणि ह्यामध्ये कोथिंबीर पण टाकून घेऊया आपण. आणि हे सर्व आपण परतून घेऊयात. बिना मसाल्याचा हे आपण सांबर बनवणार आहोत. तर ह्या ठिकाणी भरपूर अशा भाज्या पण आपल्या पोटात जातात, ह्यामुळे इथे अर्धा चमचा मी हळद वापरलेली आहे. लहान मुलांना तर खूप आवडेल हे सांबर, असं हे सांबर आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया.
आणि ह्यामध्ये आता आपण जी धुवून ठेवलेली डाळ होती ह्यामध्ये तुम्ही मिक्स पण डाळी वापरू शकतात. मुगाची डाळ, मसुरीची डाळ अशी डाळी तुम्ही बाकीच्या वापरू शकतात. ह्यामध्ये मी इथे तुरीची डाळ वापरलेली आहे. तर आता आपण जे पाणी गरम करून घेतलेलं होतं ते ह्यामध्ये टाकून घेऊया आणि फिरून घेऊया. आपण एरवीपेक्षा थोडे जास्त पाणी वापरायचे आहे ह्या ठिकाणी. आणि अगोदर आपल्याला ह्याला उकळी येऊ द्यायची आहे, लगेच आपण कुकरचं झाकण लावून घ्यायचं, गडबड करायची नाही. तर हे पहा, ह्या अशा उकळ्या येऊ लागल्यामधून की आपण एक वेळेस आणखीन चमचा फिरून घ्यायचा आहे आणि मगच आपण हे कुकरचे झाकण लावायचे आहे. हे पहा, पाहू शकता तुम्ही, असे ह्या स्टेपला आपण हे झाकण लावून घेणार आहोत. तर ह्याच्या आपण सात आठ चांगल्या शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. छान अशी डाळ शिजू द्यायची आहे आपल्याला ही. हे पहा, माझ्या शिट्ट्या झालेल्या आहेत, सात एक शिट्ट्या मी होऊ दिलेल्या आहेत. तर हे पहा, आता आपण वाफ गेल्यावर हे डाळ कुकरचे झाकण काढून घेऊया. तर ही पहा, वरण मस्त झालेलं आहे आपलं, किती छान अशा भाज्या आलेल्या आहेत वर. तर हे सर्व आता आपण मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. असं आपल्याला हे मिक्सरनं मिक्स करून घ्यायचं आहे, रईनं किंवा हे असं मिक्सरनं. तर हे पहा, हे मस्त असे आपले हे वरण झालेले आहे. जास्त घट्ट वाटत असेल तुम्हाला तर ह्या ठिकाणी आणखीन पाण्याला उकळी आणून ह्यामध्ये तुम्ही ॲड करू शकतात पाणी. पण व्यवस्थित अगोदर आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, आपले वरण तयार आहे. ह्या ठिकाणी सांबर तयार आहे. तुम्ही भातासोबत, इडलीसोबत, आप्यासोबत सर्व करू शकतात हे वरण सांबर. तर हे पहा किती सुंदर दिसत आहे. झटपट होणारं, घाई गडबडीमध्ये आपण हे अशा प्रकारचं सांबर आपण करू शकतात. तर नक्की ट्राय करा मैत्रिणींनो, आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.